ओम नमो भगवते वासुदेवाय तर आपण श्रीमद भागवत महापुराण पाहत आहोत आणि त्यातील हा आपला स्कंद पाचवा पाचव्या स्कंदामध्ये आपण अध्याय तिसरा पाहणार आहोत तिसऱ्या अध्यायामध्ये नाभिराजाचे चरित्र पाहणार आहोत श्री सुकाचार्य शुक, म्हणतात नाभीराजाने भार्या मेरू पुत्र कामनेने एकाग्रपूर्वक भगवान यज्ञ पुरुषांचे पूजन केले भगवान जरी द्रव्य देश काल मंत्र ऋत्वीज दक्षिणा आणि विधी या साधनांनी संपन्न यज्ञाने प्राप्त होत नसले तरी ते भक्त वत्सल असल्यामुळे जेव्हा नाभीने श्रद्धापूर्वक व विशुद्ध भावाने त्यांची आराधना केली तेव्हा त्यांचे चित्त आपल्या भक्तांचा इच्छित हेतू साध्य करण्यासाठी उत्सुक झाले त्यांचे स्वरूप जरी सर्वथैव स्वतंत्र असले तरी त्यांनी प्रवर्गीय कर्माचे अनुष्ठान सुरू होताच नाभीच्या मन आणि नेत्रांना आनंद देणाऱ्या अवयवांनी युक्त अशा अतिसुंदर हृदया आकर्षक रूपात स्वतःला प्रकट केले त्यांनी रेशमी पितांबर परिधान केला होता वक्षस्थळावर सुमनोहर शोभून दिसत होते हातांमध्ये शंख चक्र गदा पद्य तसेच गळ्यात वनमाला आणि कौस्तुभमणी शोभून दिसत होता संपूर्ण शरीराच्या अंग प्रत्यंगाची कांती वाढविणाऱ्या किरणांनी आच्छादलेल्या मणिमय मुकुट कुंडले कंकणे कमरपट्टा हार बाजूबंद नुपूर इत्यादी अलंकारांनी ते शोभून दिसत होते परमतेजस्वी चतुर्भुज मूर्ती अशा पुरुषोत्तमांना प्रकट झालेले पाहून ऋत्वीज सदस्य आणि यजमान इत्यादी सर्व लोक जसे निर्धन पुरुष धनराशी प्राप्त झाल्यावर अत्यंत आनंदित होता तसे आनंदित झाले नंतर सर्वांनी मस्तक नमून अत्यंत आदराने प्रभूंची पूजा केली आणि त्यांची स्तुती केली ऋत्विज म्हणाले पूज्यतम आम्ही आपले भक्त आहोत आपण आम्हाला नेहमीच पूजनीय आहात परंतु आम्ही आपली पूजा करणे पूजा करणे काय जाणणार आम्ही तर आपणास वारंवार नमस्कार करतो एवढेच आम्हाला महापुरुषांनी शिकवले आहे आपण प्रकृती आणि पुरुष यांच्या पलीकडील आहात तीन गुणांचे कार्य असलेल्या प्रपंचात बुद्धी गुंतल्याने आपले गुणगान करण्यास असमर्थ असलेला असा कोणता पुरुष आपल्या नाम प्राकृत नाम रूप आणि आकृतीच्या द्वारा साक्षात परमेश्वर अशा आपल्या स्वरूपाचे निरूपण करू शकेल करायचे झाले तर सर्व लोकांचे दुःख निरसन करणाऱ्या आपल्या परम मंगलमय गुणांपैकी काही गुणांचेच वर्णन करू शकेल परंतु प्रभो जरी आपल्या भक्तांनी प्रेम सद्गद वाणीने स्तुती करीत पाणी पवित्र पाने तुळशी दुर्वा यांनी आपली पूजा केली तरी आपण सर्व प्रकारे संतुष्ट होता आम्हाला तर प्रेमाशिवाय या द्रव्य कालाधी अनेक अंगांच्या अंग यज्ञाशी आप, आपला काही संबंध आहे असे वाटत नाही कारण आपल्या स्वतःपासूनच क्षणाक्षणाला जो सर्व पुरुषार्थांचे फलस्वरूप असमा असा परमानंद स्व स्वभावातच नेहमी प्रकट होत असतो त्याचे आपणच साक्षात स्वरूप आहात अशा प्रकारे आपल्याला जरी या यज्ञिकांची काही अपेक्षा नसली तरी अनेक प्रकारच्या कामनांच्या पूर्ततेची इच्छा करणाऱ्या आमच्यासाठी तर सिद्धींचे योग योग्य साधन हेच आहे आहे ना आपण ब्रह्मदेवादी श्रेष्ठ देवांपेक्षाही श्रेष्ठ आहात आमचे परमकल्याण कशात आहे हे सुद्धा आम्ही जाणत नाही आणि आमच्याकडून आपली यथायोग्य पूजा करणे सु, पूजा सुद्धा झाली नाही तरी पण ज्याप्रमाणे ज्ञानी पुरुष न बोलावता हे केवळ करुणाभावाने उद्युक्त होऊन अज्ञानी पुरुषांकडे जातात त्याचप्रमाणे आपण सुद्धा आम्हाला आपले परमपद मोक्ष आणि आमच्या इच्छित वस्तू देण्यासाठी इतर यज्ञ इच्छिणाऱ्या देवतांप्रमाणे येथे प्रकट झाला आहात हे पूज्यतम ब्रह्मदेवादी समस्त वर देणाऱ्यांमध्ये श्रेष्ठ असूनही आपण राजर्षी नाभीच्या या यज्ञशाळेत साक्षात आमच्या समोर प्रकट झाला आहात हाच आपण आम्हाला सर्वश्रेष्ठ वर दिला आहे आता आम्ही आणखी कोणता वर मागावा प्रभो आपल्या गुण गुण समुच्च याचे गायन परम मंगलमय आहे ज्यांनी वैराग्याचे प्रज्वलित ज वैराग्याने प्रज्वलित झालेल्या ज्ञानाग्नींच्याद्वारे आपल्या अंतकरणातील द्वेषादी संपूर्ण मळ जाळून टाकले आहे तसेच ज्यांचा स्वभाव आपल्यासारखाच शांत आहे ते आत्माराम मुसुद्धा नेहमी आपल्या गुणांचेच गायन करीत असतात म्हणून आम्ही आप आपणाकडे एवढाच वर मागतो की कोठेतरी थे पडल्यावर थेच लागल्यावर शिंक आल्यावर किंवा जांभई आल्यानंतर कंटाळाचे वेळी त्याचबरोबर तापाने फणफणलेल्या वेळी अगर मरण समयी आम्हाला आपले स्मरण होणे कठीण असले तरी कोणत्याही प्रकारे का होईना आपल्या सर्व दोषांचा नाश करणाऱ्या भक्तवत्सल दीनबंधू बंधुवा इत्यादी गुणवाचक नावांचे आम्ही उच्चारण करू शकू जसे एखाद्या कंगाल मनुष्याने धन वाटणाऱ्या उदार पुरुषाकडे जाऊनही त्याच्याकडे केवळ भुसाच मागावा त्याप्रमाणे हा राजर्षी नाभी संतान प्राप्ती हाच परमपुरुषार्थ मानून आपल्यासारखाच पुत्र व्हावा या इच्छेने स्वर्ग किंवा मोक्ष ही देऊ इच्छ शकणाऱ्या आपली आराधना करीत आहे आपल्या मायेचा अंत कोणाला ला लागत नाही आणि ती कोणाला यवश्यही होत नाही यात काही आश्चर्य नाही ज्या लोकांनी महापुरुषांच्या चरणांची सेवा केली नाही त्यांपैकी असा कोण आहे की जो मा, जो मायेला वश झाला नाही किंवा त्याच्या बुद्धीवरतीने आवरण घातले नाही आणि विषय रूप विषयाच्या वेगाने त्याचा स्वभाव दूषित केला नाही देवाधी देवा आपण देवा, भक्तांची मोठमोठी मुट कामे करता मंद बुद्धी अशा आम्ही कामनेला वश होऊन या तुच्छ कामासाठी आपल्याला आव्हान केले हा आपला अनादरच होय परंतु आपण समदर्शी असल्याने आम्हा अज्ञानी लोकांच्या या अविचाराबद्दल आम्हाला क्षमा करावी श्री सुखाचार्य म्हणतात महाराज वर्षाधिपती नाभीच्या पूज्य पृथ्वीजांनी प्रभूंच्या चरणांना वंदन करून जेव्हा वरील स्तोत्रांचे स्तो स्तोत्रांनी स्तो, स्तो त्यांची स्तुती केली तेव्हा ते तेव्हा देवश्रेष्ठ श्रीहरी त्यांची करुणा येऊन असे म्हणाले श्री भगवान म्हणाले ऋषूंनो आपण सर्वजण सत्वादी महात्म्य आहात राजर्षी नाभीला माझ्यासारखाच पुत्र व्हावा असा मोठा दुर् दुर्लभ वर आपण मागितलात मुनींनो माझ्यासारखा तर मीच आहे कारण मी अद्वितीय आहे तरी सुद्धा ब्रह्मणांचे वचन खोटे होता कामा नये कारण ब्रह्मकुल म्हणजे माझे मुखच होय म्हणून मी स्वतःच माझ्या अंशकलेने अग्नी अग्निद्रनंदन नाभीच्या घरी अवतार घेईल कारण माझ्यासारखा का दुसरा कोणीही नाही श्री सुख म्हणतात महाराणी मेरूदेवी एकत असता तिच्या पतीला असे म्हणून भगवान अंतर्धान पावले विष्णुदत्त परीक्षिता महर्षींनी त्या यज्ञात अशा प्रकारे प्रसन्न केल्यानंतर महाराज नाभींचे कल्याण करण्यासाठी श्री भगवंत महाराणी मेरुदेवीच्या ठिकाणी दिगंबर संन्याशी आणि उर्वर रेता मुनींचा धर्म प्रकट करण्यासाठी शुद्ध सत्वमयी रूपाने प्रकट झाले अध्याय तिसरा समाप्त